जेवायला आणि सगळे पाहुणे आले तर तिकडे बसले तर पोळी दिल्या.
मामीला काय करू, मोरच्या शनिवारी समुद्रातच नेऊ.
एवढ्या भारी. आता काय, आता काय हळू असं मला हळू बोला.
व्हिडिओ मध्ये निघत नाही.
मग काय होतं, नाही निघत ते बंद आहे. चार वेळा झाला विचारून. हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. आणि Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आणि हे बघा कोण आलंय आमच्या घरी, माझी मामी आलेली आहे. अगं बाई, तेव्हा मेकअप चांगला आहे का मामी? आता मी माझा मेकअप करते, काम आवरलंय, म्हणजे नुसतं जेवण वगैरे बनवलंय आणि आंघोळ वगैरे केली आणि स्वयंपाक झालाय. दाजी आणि आमच्या आऊ गेले तर मुंबई फिरायला, दाजीला फिरून गणपती बघायला गेले. तर काय लावायचं तुला? तुला गण लावायचंय. गुंजनला गण लावते आमच्या जरा, गुंजन मॅडमला. आणि आमच्या वगैरे दाजींना घेऊन फिरायला गणपती बघायला. गावाकडची माणसं आले होते, त्यांना घरात काही दम निघत नाही. ते गेले तर गाव गणपती, कल्याण डोंबिवली, तिकडं लालबागचा राजा ते फिरून येते ना. आणि आमच्या मामी आल्यात माझ्या गणपतीसाठी. युवराज बी आलाय, पण युवराज कुठे गेला मामी?
मावशीच्या घरी.
मामी माझी लाजती, लय लाजलोय मामी माझी. मामी लाजायचं नसतं.
त्याच्यात होईल ना व्हिडिओ.
व्हिडिओ चालू आहे ना, ब्लॉग आहे ना, चालू केलाय ना, होईल ना व्हिडिओ. तुम्ही युट्यूब वर दिसणार ना, तुम्ही बघायचं का?
मावशी. केस असे कस?
ये होय.
आगली आगली.
काय नाही, हे काही बी असं माझं टकली होईल काही दिवसांनी. तर चला तर मैत्रिणींनो, आम्ही आता जेवण करणार आहे, तर जेवायचं आहे आम्हाला. ह्याची मम्मी काय झोका केली ती का, घोषे टांगलाय का तिला? 1 वाजली दुपारची तरी अजून तिला यायचं तपास नाही तिचा. तर बघा आमच्या इथं पाहुणे आलेले आहेत, त्यांना जेवण बनवायची तयारी झाली. डाळ भात भाजी चपाती झालेली आहे. आणि आमची ताई बघा इकडं फोनवर बोलते आमच्या दाजीला. आणि बोलव तुझ्या नवऱ्याला बोलव जेवायला. आणि सगळे पाहुणे आले तर तिकडे बसले तर दाखव.
पाहुण्यांना लागू.
हा, पाहुण्यांना दाखव. असं बोलले बघा पाहुणे आले आमचे.
हे बघा पाहुणे. नंतर व्हॉइस ओव्हर कर.
असं नको ना करू.
बंद करू.
फोटोज हे का बस रे फोटोज मध्ये.
मम्मी.
नाही, तसं येतच नाही. डिलीटेड फोटो येतच नाही. तुला नाही येत रे, तुला काय येतं? नाही.
हे बघ व्हिडिओ चालू आहे, बोल काय ते व्हिडिओ.
नाही येत रे.
हॅलो हाय करा, हॅलो हाय.
गॅलरी कुठे
बाबू, ए बाबू.
अरे नाही येत. दे, मी करतो, मी डिलीट करतो. मी डिलीट करतो ना.
होय? मोबाईल खेळूनच पोट भरणार आहे तुमच्या सगळ्यांच्या.
हे बघ, हे बघ.
जेवूच नका.
हे बघ, इथं असतो.
उठल्यापासून रात्री झोपलाय 2 वाजता आणि सकाळी उठलाय 11 वाजता.
हे बघ, तुझ्यासमोर डिलीट करतो. हे बघ.
आठवीला.
Recently deleted.
हा.
करतो ना ऑलरेडी. बस तेवढेच डिलीट.
आता.
करणार.
नाही काय पिशवी दे एक पिशवी. मग अशी कॅरी बॅग घे, ही फिरवत होती ना ती कॅरी बॅग घे.
साडी घालायला देतीस ना?
घाला लावू घाला.
घाल बाई. हा, हा. घालत नाही आता, एवढ्या पिनांते लावल्यात मी.
आता
आता काय, आता सगळा हापमूड करतो तू. सांगितलेलं लवकर आत ऐकत नाही, काय नाही. मी सांगितलं की काम ऐकायचं भाऊ.
भाऊ नाही, मी सूरज आहे.
तेच तेच काय का सूरज बिरज काय का. तर चला तर आम्ही मैत्रिणी आम्ही आता बसलेलो जेवायला. आमचे पाहुणे रावळे सगळे गेले तर जेवण पाहुणे काय होतात.
थांबा ना, उद्या फोन तर बोलू द्या.
मग फोनवर बोला बोला तुम्ही, तुमचं
पण तुमचं चालू असलं की इकडे आवाज येत नाही ना.
मग मी आता काय बोलायचं? मी आता एवढ्या भारी आता काय आता काय हळू असं मला हळूच बोलायलाच येत नाही ना. हा.
हा, जाऊ बाई, व्हिडिओ काढत्यात.
आमचं जेवण चालू आहे आणि मामीला लय भूक लागलेली. वाजले आता 5 आणि 5 वाजता जेवायला चालतोय आम्ही. बाबा, आमचं लय पाहुणचार लय भारी असतो. या जेवायला सगळ्यांनी.
बोलला का तिकडे
काय बनवलं सांग.
बोल, तुम्ही बोला ना. बोललं की तिकडे व्हिडिओ मग काय होतं?
व्हिडिओ मध्ये निघत नाही ना.
नाही निघत ते बंद आहे. चालू करून दे. बंद आहे.
ते बंद आहे, बोला तुम्ही.
अहो, बोला की तो त्या बोला ना. अहो बंद आहे म्हणा.
बोला बरं तुम्ही आता.
बंद आहे मामी, बोला तुम्ही. बंद आहे.
जीवच उचला नाही.
खोकला राय ना कसा ग जीव उचला ना.
काय चाललं, बरं आहे का?
दवाखान्यात नेलती आमची.
वाटत आहे का? ते बोल ना
तिला हसू आलंय अनिताच्या वर.
डाळ तर अशी भारी झाली मामी, अशी इतकी टेस्टी लागते ना.
काय चाललं, बरं आहे का?
चार वेळा झालं विचारून काय चाललं, बरं आहे का? आपण सगळी बोला की. हा, अजून एकदा काय चाललं? हे बघा आमच्या मामी लय लाजत. ते बघ, ते बघ, तिकडे बघ.
पोराच्या कुठे गेले?
काय वाटत रे?
आम्हाला बोलिलं नाही तरी मनानं आलोत आम्ही.
तर आता आमचे पाहुणे रवळे जे सगळे जेवून गेलेत, माझे मामी ते सगळे पाहुणे जेवून गेलेत आणि आम्ही आता चहा पितोय. चहा पिलो आणि गुंजनची बघा मस्ती चालू आहे. आणि आता सगळं भांडे वगैरे घासून झाले. तर जरा बस ना, बस की. आणि बघा माझी मम्मी इथं बसली आहे, चहा वगैरे पिलाय तिने. संगुताईनी पण चहा पिलाय, तिचा चहा पिऊन झाला. आणि हे पोरं खेळून खेळून आले तर सगळे कोण फिरून फिरून. सूरज चहा पिला ना?
पितो.
तर आताच मी चहा पिली. आता परत संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायची. आमचे लोक येते ना आणि जेवायला जेवायला करते ना, तर चला संध्याकाळच्या जेवणाची तयारी करतो आम्ही. जेवण बनवायचे, काय बनवायचे ते आता डोकं लावावं लागेल जराशी. तर चला तुम्ही असंच कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया थोड्या वेळाने. आमचे स्वयंपाक वगैरे झाला ना, आता बसलो आम्ही जेवायला. आमचे दाजी फिरून फिरून आले तर आणि फॉरेनर बाई संग फोटो काढले तर बस फोटो काढले तर इतके लाज होते, तितके लाज होते. आता त्यात काय लाजायचंय बरं? फोटो काढला त्यात काय लाजायचंय?
सरक बाजूला, व्हिडिओ चालू आहे.
होय दाजी, दाजी दाखव ना. होय दाजी, नाही लाजायचं, अजिबात लाजायचं नाही. काय लाजायचंय त्याच्यात? चला तर या जेवायला. दाजी या ना जेवायला, म्हणा ना पुढं वर जरा वर बघा.
हा, जमायचंच नाही ते बाहेर नाव घेतल्यावर.
कांदा दे.
बायाचं नाव घेतल्यावर जमायचं नाही.
अरे आवाज.
काय दाजी लाजायचंय?
द्या तो कांदा आण.
नका लाजत जाऊ, त्यात काय तवा. फोटो तर काढलाय तुम्ही, दुसरं काय केलं का?
हा, फोटोच काढाय.
माझा नवरा घेऊन फिरतो गाडीत बाजूला बसून शिटाव तशा बाया.
हाय पाहू ना, गाडी घेऊन आहे दादा.
मग
मी एवढे चिड्डेवाले घेऊन फिरतो मी अंडा
आणि ते
अहो फॉरेनर त्यांच्या ड्रायव्हरच्या सीटाच्या बाजूला असतात बसलेल्या. त्यात काय लाजायचंय? तुझं बंद कर.
तो बंद करे हनुमान.
मी इकडं वर माझा ब्लॉग चालू आहे, माझा व्हिडिओ चालू आहे, ते बुंग लावलंय त्यांनी.
कांदा आण ना.
तर आता या जेवायला तुम्ही सगळ्यांना आणि थोड्या वेळाने भेटू. आम्ही सगळे आता जेवतोय. स्वयंपाक वगैरे झाला. आमचे दाजी दमून थकून आले, त्यांना जेवायला वाढलंय. आता ते झोपते आणि त्यांना सकाळी लवकर उठून जायचंय त्यांच्या गावाला, बालगावला. बालगावला जायचंय.
बालगाव नाही, भालगावला.
बालगावला जायचंय मला, बालगावला. आपल्या गावाची गावंढळ भाषा. चला तर बालगाव.
भालगाव आहे. बालगाव नाही, भालगाव.
वाडीचे लोक बालगावच बोलते.
मग मी काय वाडीत आहे बाई.
आपण आपल्याकडे वाडे आहेत ना.
वाडीत आहे बरं का बहिणीला मी पटलो.
काय का व्हायना पटलात ना की बायको भेटली ना. बायको आजकाल भेटत नाही माहिती का?
तेव्हा नंबर लागले होते पण आता नाही का.
निमे निमे वयाचे भेटणार आता.
तेव्हा
निमे निमे वयाचे बिगर लग्नाचे तर आता कुणाला पुरी भेटत नाही. तर नशीब आहे माझ्या दाजीला आम्ही पोरगी दिली.
हा.
मग
चलो.
तुम्ही सगळ्या जावानी माझ्या आईचे पाय धुवून प्यायला पाहिजे बाबा. लय उपकार आहेत तुझे म्हणा मामी आमचे तुमचे, आम्हाला पोळी दिल्या.
चल.
मामीला काय करू, मोरच्या शनिवारी समुद्रातच नेऊ.
अयो
पाय धुवायला मग तिला पाहिलं नाही का?
बघितलं का समुद्रात पाय धुवायला? मी देते ना तुम्हाला पाणी पाय धुवायला.
तिला नाही पण त्या गंगाचं पाणी येड आहे का तो.
नाही नाही, मी तुम्हाला गंगाचं पाणी आणून देते.
अरे पण तिला पाहिलं म्हणजे मग ते हे होईल ना.
तो ती
हे फोटो नाही पाठवलं.
ट्रेन मध्ये बसल्यावर उड्या मारा लागेल.
चला जेवून घेतो आम्ही आता.
हे फोटो नाही पाठवलं.